परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 20 February. परमार्थाने न्यूनगंडावर मात. न्यूनगंड हा शब्द आपल्या परिचयाचा आहे. काही व्यक्तींच्या ठिकाणी ही न्यूनगंडाची भावना अधिक प्रमाणात आढळते. तसेच बरेचदा असेही आढळते की त्या व्यक्तीने स्वतःच या भावनेला खतपाणी घालून तिचे पोषण केले आहे किंवा तिला तशी सवयच लागलेली आहे. न्यूनगंडाची भावना निर्माण होण्यास काही कारणे देखील असतात. कधीकधी व्यक्ती शारीरिकदृष्ट्या दुर्बल असते. एखादे व्यंग व्यक्तीच्या काम करण्याच्या कुवतीवर परिणाम करू शकते आणि ही गोष्ट त्या व्यक्तीच्या अगदी अंतरात जाऊन बसते. याशिवाय एखाद्या वेळेस व्यक्तीला जीवनात परिस्थितीचा अतिशय मोठा आघात सोसायला लागतो. उदाहरणार्थ, एखाद्या भयंकर अपघातात जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, अनपेक्षितपणे वाट्याला आलेले एकाकीपण, अचानकपणे सोसावी लागणारी मोठी वित्तहानी, दारिद्र्य वगैरे. कधी दैववशात मोठे अपयश येते. व्यक्तीचा स्वतःच्या कर्तृत्व शक्तीवरचा विश्वास उडतो. बारीक सारीक कर्मे करताना देखील व्यक्ती परिणामाच्या कल्पनेने भयग्रस्त होते. कर्म करताना त्या विषयाचा, परिस्थितीचा सांगोपांग विचार केलेला नसतो आणि मग अपयश येते. आत्मविश्वासाचा अभाव असल्यानेही न्यूनगंडाची भावना वाढते. न्यूनगंड हा व्यक्तीला प्रपंचात आणि परमार्थात दोन्हीकडे अपयश देतो, कारण दोन्ही ठिकाणी काही निश्चयात्मक शक्ती वापरण्याची आवश्यकता असते. तिचा अभाव अपयशाचेच चिंतन घडवतो. अशा वेळेस संपूर्ण कार्यक्षमता वापरली जात नाही. व्यग्र मनाने केलेल्या कामात चुका होतात, निर्णयात चुका होतात. अशावेळी सदैव अविश्वास साथ संगत करतो. विचारात सकारात्मकता राहत नाही. सारखे आपल्याकडे काय अनुकूलता आहे हे बघण्याऐवजी काय प्रतिकूलता आहे हे बघितले जाते.
या भावनांवर मात करणे शक्य आहे. त्यासाठी नियमिततेचा अभ्यास करावा. मनाला रिकामपण देऊ नये. त्याला कामामध्ये, साधनेमध्ये गुंतवून ठेवावे. सद्गुरूंच्या वचनावर दृढ विश्वास ठेवावा. अंतःकरण श्रद्धायुक्त ठेवावे. जीवनात घडणाऱ्या गोष्टी या आपल्या कल्याणाच्या आहेत असा विचार मनावर बिंबवावा. हे होण्यासाठी naam dhyan साधनेचा आधार घ्यावा. रात्री झोपताना, सकाळी उठताना तसेच दिवसभरात मधून मधून मी सच्चिदानंद स्वरूप आत्मा आहे या बोधवाक्याचे स्मरण करावे. मी सद्गुरूंचा आहे, माझ्यावर त्यांची पूर्ण कृपा आहे. माझ्या ऐहिक आणि आध्यात्मिक उन्नतीमध्ये ते माझ्या पाठीशी आहेत असे लक्षात ठेवावे. समाहित चित्त राखण्यासाठी ध्यानाचा अवलंब करावा. आपल्या मनाकडे, त्यात उठणाऱ्या विचार तरंगांकडे साक्षीत्वाने पाहावे. असा अभ्यास सारासार विवेक जागृत ठेवण्यासाठी उपयोगी पडतो. आपल्या सद्गुरूंची, आराध्य दैवताची रोज अंतःकरणपूर्वक प्रार्थना करावी. प्रार्थनेने श्रद्धा वाढते, भगवंतांविषयी प्रेम वाढते. ते सर्वश्रेष्ठ असून आपले स्वामी पिता आहेत या भावनेने निश्चिंतता येते. उन्नत जीवन जगण्यासाठी आपल्याला मिळालेल्या देवदत्त गोष्टींचे सदैव भान ठेवावे. नरदेह व त्यातही उत्तम शरीर, आरोग्य, संवेदनशील मन, चांगले वाईट अशी निवड करू शकणारी बुद्धी, अशा कितीतरी बहुमोल गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत. त्यांच्या सहाय्याने जीवनाचे सार्थक करण्याची इच्छा धरावी. यशस्वी जीवनाचा विचार सतत करावा. मग न्यूनगंड किंवा कमीपणाची भावना राहणार नाही. आपल्या सच्च्या प्रयत्नांनी आणि गुरुकृपेने हे शक्य आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.